Pune pandharpur पालखी महामार्ग. pandharpur आळंदी पालखी महामार्ग खचला, 1.5 वर्षापूर्वी झाले होते काम. pune pandharpur पालखी महामार्ग विस्तारीकरणाला विरोध. 2 दिवसापूर्वी आणि चालू बातमी. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जमीन अधिग्रहणानंतर देखील असं काय गमक आहे की सदोदित लोकांमध्ये रस्त्यांच्या कामांबद्दल रोष वाढत आहे. तर सविस्तर बातमी अशी की पंढरपूरला जाणारा आळंदी पुण्यापासूनचा पालखी महामार्ग वाल्हे गावाजवळ काहीतरी उड्डाणपुलाचा विषय आहे, त्याच्या उंचीबद्दल असेल किंवा इथं वाल्मिक ऋषी शाळेजवळ जो अंडरपास दिलेला आहे तर त्याच्या विरुद्ध बाजूच्या जागेचा मालकी हक्कच प्राधिकरणाकडे नसणे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जे काही चाललेलं आहे, मी नेहमी सांगत असतो की वाद, विवाद, संवाद आणि सुसंवाद. आपण म्हणतो की आदर्श संहितेमध्ये सांगितलेलं आहे की तुमच्या गट नंबर प्रकाशित करण्यापासून अगदी नुकसान भरपाई सार्वजनिक प्रसिद्धी असेल किंवा नुकसान भरपाईची वैयक्तिक प्रसिद्धी, पण ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये प्रकल्प सादरीकरण करून देखील जर का अशा चूक होत असेल तर ह्याची नैतिक जिम्मेदारी घेणार कोण?